श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच अनमोल आणि दिव्य संदेश प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी दाबा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं नक्कीच टाईप करा. आणि आज हा संदेश जर तुम्ही मनापासून ऐकला तर तुमच्या घरात आनंदाची बातमी येईल आणि तुम्हाला सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे मिळेल. त्यामुळे दुर्लक्ष करू नका आणि मन लावून नक्कीच ऐका. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, विश्वास ठेवणं हीच खरी भक्ती आहे. जेव्हा आयुष्याचं ओझं मनावर जड होतं तेव्हा लक्षात ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझं मन थकलेलं असेल तरी माझं नाम घेत राहा, कारण नामातच शक्ती आहे. संकट येत असताना जो स्वामींवर विश्वास ठेवतो त्याला कुणीही पराभूत करू शकत नाही. मनात शंका आली की देव दूर जातो, पण विश्वास ठेवलास तर देव स्वतः हात धरतो. म्हणून श्रद्धा आणि संयम हे दोनच तुझे खरे मित्र आहेत. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी रडायचं असेल तर माझ्यासमोर रड, कारण बाकी सगळ्यांच्या समोरचे अश्रू कमकुवतपणाचे चिन्ह असतात, पण माझ्या समोरचे अश्रू शुद्ध मनाचे असतात. म्हणून बाळा, जोवर तू माझं नाम घेत राहशील तोवर मी तुला एकटं कधी सोडणार नाही. ही जगातली माणसं स्वार्थी आहेत, पण मी नाही, कारण मी तुझ्यातच आहे. माझा शोध बाहेर घेऊ नको, अंतःकरणात घे, कारण जेव्हा तू मनापासून मला हाक मारतोस तेव्हा मी तुझ्या हृदयात नक्कीच उतरतो. म्हणून जेव्हा तुला वाटतं सगळं संपलंय तेव्हाच नवीन सुरुवात होते, कारण मी तिथंच असतो जिथं माणूस हार मानतो आणि त्या हारलेल्या ठिकाणी मी तुला विजय देतो. वेळ कधी सारखी नसते, कधी आनंद तर कधी दुःख, पण या सगळ्यातून चालत राहायचं आणि माझं नाम घेत राहायचं, कारण प्रत्येक दुःखानंतर मी तुला सुख देण्यासाठी तयार असतो. जे घडलं ते चांगल्यासाठीच घडतंय आणि जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे. फक्त तू संयम ठेव, मी तुझा हात सोडणार नाही. कधी कधी मी तुला शांत ठेवतो, कारण तू बोललास तर चुकीचं बोलशील, पण मी शांत ठेवतो म्हणजे तू योग्य वेळी योग्य शब्द नक्कीच बोलशील आणि तुझं आयुष्य सुधारेल. म्हणून तू जास्त विचार करू नको, कारण विचार जास्त झाले की विश्वास कमी होतो आणि विश्वास गेला की मन रिकामं होतं. म्हणून माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझ्यासाठी योग्य वेळ ठरलेली आहे. तू अजून तयार नाहीस म्हणून मी उशीर करतो, पण देतो तेव्हा योग्य देतो आणि मनापासून देतो. म्हणून बाळा, तक्रार करू नको, थांब, पहा, संयम ठेव आणि माझं नाम घेत राहा. जेव्हा तुला वाटेल सगळं थांबलंय तेव्हा मी तिथून पुढे चालू करीन. जग तुझ्यावर हसेल, पण मी तुला उचलून वर नेईन. म्हणून माझं नाम घे आणि तुझे विचार स्वच्छ ठेव. चांगला विचार म्हणजे माझ्याशी संवाद आहे आणि वाईट विचार म्हणजे माझ्यापासून अंतर आहे. म्हणून नेहमी चांगला विचार कर, चांगलं बोल आणि चांगलं कर, कारण जे तू करतोस ते माझ्याचकडे परत येतं. बाळा, मी तुला वाईट काळातून नेतोय म्हणजे तुला मजबूत करतोय. मी तुला विलंब देतोय म्हणजे तुला अनुभव देतोय. आणि जेव्हा तू शांत राहतोस तेव्हा मी तुझ्यासाठी मार्ग आखतोय. म्हणून चिंता नको, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. तू फक्त स्वच्छ मन ठेव, माझ्याकडे ये आणि म्हण, स्वामी मला तुझ्या चरणाशी जागा दे.
मी तुझ्या माझ्या झोळीत घेईन, माझ्या काखेत ठेवीन आणि म्हणेन, बाळा तू भिवू नकोस, मी तुझं ओझं हे उचलतो. जेव्हा जगात सगळे तुझ्याशी थकतात तेव्हा मी तुझ्याशी बोलायला येतो, कारण माझं प्रेम अनंत आहे. मी शब्दांनी नाही भावनांनी समजतो. म्हणून काही बोलता हे आलं नाही तरी तुझं मन मी ऐकतो. प्रत्येक श्वासात माझं नाम ठेव, मी तिथंच असतो. प्रत्येक चांगल्या कर्मात माझा अंश असतो. आणि जेव्हा तू दुसऱ्याच्या दुःखावर हसतोस तेव्हा तू माझ्यापासून दूर जातोस, पण जेव्हा तू दुसऱ्याला समजून घेतोस तेव्हा मी तुझ्या हृदयात येतो. म्हणून माणुसकी जप, कारण माणुसकीतच मी राहतो. माझं रूप पाहायचं असेल तर कोणाला मदत करून बघ, त्या क्षणी मी तिथेच असेन आणि तिथेच दिसेन. आयुष्यात कोणावर अन्याय होताना गप्प राहिलास तर तू पाप करतोस, पण शांतपणे सत्यासाठी उभा राहिलास तर तू माझ्या मार्गावर चालतोस. म्हणून आवाज कमी पण मन दृढ ठेव, कारण वाद करणं हे अहंकाराचं लक्षण आहे, पण शांत राहणं हे सामर्थ्याचं लक्षण आहे. जेव्हा कोणी तुला दुखावतो तेव्हा राग करू नको, कारण मी ते बघतो आणि मीच त्याचा हिशोब ठेवतो. म्हणून क्षमा कर, कारण क्षमा ही माझी ओळख आहे आणि जो क्षमा करतो त्याच्यात मी राहतो. म्हणून माझ्या बाळा, रागावर विजय मिळव आणि प्रेमाने जग. सगळं बदलतं, कारण जग बदलणं ही कठीण नाही, मन बदलणं कठीण आहे. आणि जेव्हा मन बदलतं की सगळं बदलतं. म्हणून तुझं मन निर्मळ ठेव, कारण मी निर्मळ मनात राहतो. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक चुकांसाठी नाही, तुझ्या प्रत्येक प्रयत्नासाठी तुला ओळखतात. म्हणून प्रयत्न थांबवू नकोस. पडलास तरी पुन्हा उठ, कारण पडणं चूक नाही, पण न उठणं हीच खरी चूक आहे. आणि मी तिथेच असतो जेव्हा तू पुन्हा उठायचं ठरवतोस. म्हणून बाळा धीर ठेव, धीर धर, आणि कारण संयम ठेवणाऱ्याचं यश मोठं असतं. दुःख येतं ते तपासायला, पण जे टिकतात तेच माझ्या कृपेचे हक्कदार असतात. म्हणून कोणतंही दुःख छोटं समजू नको. प्रत्येक वेदना काहीतरी शिकवते आणि प्रत्येक शिकवण तुला माझ्याजवळ आणते. म्हणून माझ्याकडून शिकणं थांबवू नको. मी प्रत्येक क्षणात आहे. जेव्हा तू प्रेमानं काम करतोस तेव्हा मी तुझ्या हातात असतो. जेव्हा तू सत्य बोलतोस तेव्हा मी तुझ्या जिभेवर असतो. आणि जेव्हा तू नम्र राहतोस तेव्हा मी तुझ्या हृदयात असतो. म्हणून नम्रता ठेव आणि अभिमान सोड, कारण अहंकार मला दूर ठेवतो पण नम्रता मला बोलावते. म्हणून माझं नाम घ्यायचं थांबवू नको. आज नाही उद्या, पण मी तुझं नशीब बदलणारच आहे. म्हणून स्वामी समर्थांचं नाम घे, हसत राहा आणि वाट बघ, कारण चांगल्या गोष्टींना वेळ लागतो पण त्या नेहमी कायम टिकतात. ही माझी वाणी आहे आणि माझं वचनही आहे. बाळा विश्वास ठेव, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. आणि स्वामी म्हणतात, बाळा जगावर राग करून तू स्वतःलाच दुखावतोस, कारण जे तुला समजत नाही ते मी समजवतो आणि मी त्यावर काम करत असतो. म्हणून तू शांत राहा, कारण शांतता हीच माझ्या बोलण्याची भाषा आहे. जेव्हा तू गप्प राहतोस तेव्हा मी तुझ्या मनात बोलत असतो आणि जेव्हा तू रागावतोस तेव्हा माझा आवाज तू ऐकू शकत नाही. म्हणून माझं ऐकायचं असेल तर मन शांत ठेव. गोंधळात मी कधी दिसत नाही. मी नेहमी त्या ठिकाणी असतो जिथं मन शांत आणि निर्मळ असतं. म्हणून मन स्वच्छ ठेव. तू जसं आरसा स्वच्छ ठेवला की त्यात चेहरा दिसतो, तसं जेव्हा मन स्वच्छ ठेवलंस की मी दिसतो. म्हणून मनातील धूळ झटक आणि माझं नाम घे, कारण माझं नाम ही तुझ्या मनाची आराधना आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य पैशात नाही, मनात आहे.
तू लाखो रुपये मिळवशील पण मनातली शांतता हरवशील तर सगळं व्यर्थ आहे. कारण आनंद विकत घेता येत नाही, तो अनुभवता येतो आणि तो फक्त भक्तीतूनच मिळतो. म्हणून भक्ती म्हणजे बंधन नाही, ते स्वातंत्र्य आहे. मनाला जेव्हा भार कमी करायचा असेल तेव्हा माझ्याकडे ये, कारण मी भार हलका करतो. मी तुझं मन शांत करतो आणि तुझं आयुष्य अर्थपूर्ण बनवतो. म्हणून तुझ्या संकटात मी आहे हे विसरू नको. ज्या क्षणी तू स्वामी समर्थ म्हणतोस त्या क्षणी मी जागा होतो आणि म्हणतो, बाळा तू बोलावलंस, मी आलोय. म्हणून नाम जपा हे तुझं खरं शस्त्र आहे. बाळा, तू कधी विचार केलास का की जे चांगलं करतं त्याला जास्त परीक्षा का येतात? कारण देव चांगल्या माणसाला मजबूत करतो, वाईटाला नाही. म्हणून प्रत्येक परीक्षा म्हणजे तुझी तयारी आहे आणि तीच तयारी तुला पुढच्या उंचीवर नेते. म्हणून घाबरू नको कोणत्याही अंधाराला, कारण सूर्य उगवायच्या आधी अंधार जास्त गडद असतो, पण सूर्य उगवतोच. तसंच तुझ्या जीवनातही माझं तेज येणारच आहे. म्हणून दुःखावर रडू नको, त्याला नमस्कार कर, कारण त्यातून तू शिकतोस आणि मी तुला शिकवतो. म्हणून संकटावर तक्रार करू नको, कारण मी ते तुझ्या भल्यासाठी पाठवतोय. जेव्हा तू एकटं वाटतोस तेव्हा लक्षात ठेव, मी तुझ्या सावलीसारखा आहे, तुला न दिसणारा पण कायम तुझ्या सोबत असणारा. म्हणून बाळा, लोक तुला ओळखत नाहीत, पण मी तुझ्या मनाचा ठाव घेतो. म्हणून लोक काय म्हणतात यांची चिंता करू नको. लोकांचा आवाज क्षणिक असतो, पण माझा आशीर्वाद शाश्वत असतं आणि मी तुझ्या कर्मानुसार तुला फळ देतो, कारण न्याय माझ्या हातात आहे, जगाच्या नाही. म्हणून तू नेहमी सत्याशी राहा, कारण जे सत्य बोलतो त्याच्या शब्दात माझं सामर्थ्य असतं. खोटं बोलणारा क्षणभर पुढे जातो, पण तो नंतर आपल्या शब्दात अडकतो. म्हणून सत्य हेच माझं रूप आहे आणि जो सत्यावर चालतो तो माझ्याजवळ येतो. म्हणून तू सत्य बोल आणि मनात काही वाईट ठेवू नको, कारण विष मनात ठेवलं की मन मरण पावतं आणि जिवंत असताना मरण्यासारखं जगणं म्हणजे अधर्म आहे. म्हणून क्षमा, प्रेम आणि संयम हे तुझे तीन रत्न आहेत. या तिघांच्या जोरावर तू जग जिंकू शकतोस. माझं नाव घेत राहा आणि संयम राख, कारण जो संयम राखतो त्याला यश दुप्पट मिळतं आणि जो अधीर होतो त्याचं यश लांब जातं. म्हणून तुला वाटतं मी उशीर करतो, पण मी प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच देतो आणि मी वेळ पाहून कृपा करतो. कारण अन्न अर्धवट शिजल्यावर खाता येत नाही, तसंच इच्छा ही अर्धवट तयार झाल्यावर पूर्ण होत नाही. म्हणून थांब, विश्वास ठेव, नाम घे, कारण माझ्या वेळेला माझं महत्त्व असतं. बाळा, तू लोकांच्या डोळ्यांनी स्वतःला पाहणं थांबव, कारण त्या डोळ्यांना तुझं खरं रूप दिसत नाही. मी पाहतो तुझं अंतरंग, म्हणून मी तुला समजतो. तू स्वतःला दोष देऊ नको, कारण प्रत्येक चूक हा एक धडा असतो. प्रत्येक धड्याच्या शेवटी मी असतो. म्हणून जेव्हा तू पडतोस तेव्हा माझ्या पाठीवरूनच उठतोस. म्हणून मला विसरू नको, मी तुला नेहमी वर खेचतो. जेव्हा सगळं बंद वाटतं तेव्हा मी नवीन दार उघडतो. म्हणून प्रयत्न थांबवू नको, कारण जो प्रयत्न करतो त्याचं नशीब बदलतं. म्हणून तू प्रयत्न कर आणि मला साक्षी ठेव. तू एकटा नाहीस, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. जेव्हा तू काही चांगलं करतोस तेव्हा मी तुझ्या मागे असतो. म्हणून चांगलं कर, कारण चांगलं करणं म्हणजे माझी पूजा आहे, वाईट करणं म्हणजे मला दुखवणं आहे. म्हणून बाळा, दुसऱ्याचं वाईट बोलणं थांबव, कारण शब्दांची शक्ती तुला माहीत नाही.
जे तू बोलतोस ते परत येतं आणि मग तुझ्या आयुष्याला स्पर्श करतं. म्हणून बोलताना शब्द पावित्र्य ठेव आणि मन निरामय ठेव. आणि प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, पण देव सर्वांना सारखं प्रेम करतो. म्हणून इतरांशी तुलना करू नको, कारण तुला जे मिळालंय तेही कोणाचं स्वप्न असतं. म्हणून कृतज्ञ राहा आणि तुला जितकं दिलंय ते तुझ्यासाठी पुरेसं आहे आणि जे नाही दिलंय ते देण्याची योग्य वेळ अजून आली नाही. म्हणून तक्रार करू नको बाळा. नातं टिकवायचं असेल तर समजून घ्यायला शिक. समजूत म्हणजे प्रेमाची दुसरी बाजू आहे. तू जितकं समजशील तितकं नातं मजबूत होईल. म्हणून प्रेम करताना अपेक्षा ठेवू नको, कारण अपेक्षा दुःखाचं मूळ असतात आणि प्रेम हे मुक्त असतं. जेव्हा तू कोणावर प्रेम करतोस तेव्हा माझं प्रतिबिंब त्यांच्यात दिसतं, म्हणजे तू माझ्यावर प्रेम केलंस. आणि जेव्हा तू द्वेष करतोस तेव्हा तू मला दूर करतोस. म्हणून द्वेषाच्या वाटेवर कधी जाऊ नको, कारण ती वाट शेवटी रिकामी असते आणि माझं दर्शन फक्त प्रेमात होतं. म्हणून प्रेमात राहा, नम्र राहा आणि माझं नाम घेत राहा, कारण तू जितकं नाम घेशील तितकं मी तुझ्या जवळ येईल आणि तुझं आयुष्य तेजाने भरून जाईल. हे माझं वचन आहे, हे लक्षात ठेव. म्हणून कर्म हे चांगले करत राहा. स्वामी म्हणतात की जीवनाचं खऱ्या अर्थाने सौंदर्य पैशात नाही तर कर्मात आहे. जेव्हा तू मनापासून काम करतोस तेव्हा मी तुझ्या हातात असतो, कारण काम करताना मन शुद्ध ठेवणं हीच माझी पूजा आहे. जगात काहीही तात्पुरतं आहे, पण चांगलं कर्म कायमच राहतं आणि त्या कर्माचा सुगंध तुझ्या नावानं पसरत राहतो. म्हणून प्रत्येक क्षणी चांगलं कर, कारण तेच तुझ्या अस्तित्वाचा पुरावा असतं. आणि लोक तुझ्या शब्दांनी नव्हे तुझ्या कृतींनी तुला ओळखतात. म्हणून चांगलं वागा, सत्य बोला आणि कुणाचंही मन दुखू नका, कारण ज्याला तू त्रास देतोस त्याच्या वेदनेचा हिशोब मी ठेवतो बाळा. दुसऱ्याचं भलं कर म्हणजे माझं काम करतोयस असं समज. आणि जेव्हा तुझ्या चांगल्या कर्माची किंमत कोणी नाही दिली तरी चिंता करू नको, कारण मी त्या कर्माचं बक्षीस स्वतः देतो. लोक विसरतात पण मी नाही विसरत. जगातल्या प्रत्येक नात्यात अपेक्षा असतात, पण माझ्याशी नातं जोडलंस की फक्त समाधान मिळतं, कारण मी घेणारा नाही देणारा आहे. तू जो प्रयत्न करतोयस तो व्यर्थ जाणार नाही. काही लोक तुला कमी समजतील, काही तुला वाईट बोलतील, पण तू फक्त माझं नाम घे आणि काम करत राहा, कारण जो प्रयत्न करतो त्याचं नशीब मी बदलतो. म्हणून अडचणी आल्या की रडू नको, कारण त्या अडचणींचं कारण म्हणजे तुझ्यातलं सामर्थ्य वाढवणं आहे. हेच माझं ध्येय आहे. तू किती वेळा पडतोस यावर नाही तर किती वेळा उठतोस यावर मी तुझं मोजमाप करतो. म्हणून कधी हार मानू नको. जे हारतात ते हारतात, पण जे पुन्हा प्रयत्न करतात ते माझे होतात. म्हणून मी म्हणतो बाळा, परिस्थिती बदलणं हे माझं काम नाही, ती बदलण्याची प्रेरणा देणं हे माझं कार्य आहे. आणि मी तुला मार्ग दाखवतो, पण चालायचं काम तुझं आहे. मी पाणी दाखवतो, पण प्यायचं काम तुझं आहे. म्हणून जबाबदारी टाळू नकोस आणि कामाची किंमत ओळख, कारण कामातूनच आत्मविश्वास निर्माण होतो. आणि आत्मविश्वास म्हणजे श्रद्धेचं रूप आहे. श्रद्धा म्हणजे देवावरचा नाही तर स्वतःवरचा विश्वास आहे. तू मला बघतोयस म्हणून मी नाही असतो, मी आहे कारण तू माझ्यावर विश्वास ठेवतोस. म्हणून म्हणून प्रत्येक वेळी निर्णय घेताना माझं नाम घे आणि मी योग्य विचार देईन, कारण चांगला विचार म्हणजे अर्ध यश आहे. आणि तू नकारात्मकतेपासून दूर राहा, कारण नकारात्मक विचार म्हणजे विष आहे आणि तो मन मारतो. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. प्रत्येक वेळी सकाळी स्वतःला म्हण, मी स्वामी समर्थांवर विश्वास ठेवतो आणि दिवस सुरू करा. बघ मग जगही तसंच वागू लागतं, कारण विचार बदला की नशीब बदलतं. माझ्यावर विश्वास ठेवलास की मी तुझ्यात काम करायला सुरुवात करतो. म्हणून विश्वास हा सर्वात मोठं कर्म आहे बाळा. जेव्हा तुला वाटतं की मी शांत आहे तेव्हा मी तुझ्यासाठी योजना करत असतो आणि जेव्हा तू बोलतोस तेव्हा मी ऐकतो. कारण म्हणून माझ्यावर शंका घेऊ नकोस, कारण शंका म्हणजे विश्वासाचं मरण आहे. श्रद्धा म्हणजे अंधत्व नाही, श्रद्धा म्हणजे जाणीवेचा प्रकाश आहे आणि त्या प्रकाशात तू चाललास की मी प्रत्येक अंधार दूर करतो. म्हणून तू तुझं काम कर आणि परिणाम माझ्यावर सोड, कारण मी कर्मानुसारच देतो बाळा. आणि जेव्हा तू दुसऱ्याचं चांगलं इच्छितोस तेव्हा मी तुझं भलं करतो, कारण मन शुद्ध असेल तर कर्माचं फळ हे नक्की मिळतं. तू दुसऱ्याला साथ दे म्हणजे मी तुला साथ देईन, कारण जे माझ्या भक्तांसोबत उभं राहतं त्यांचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून मदत कर, पण प्रसिद्धीसाठी नाही, प्रेमासाठी कर, कारण प्रसिद्धी क्षणभंगूर आहे पण प्रेम शाश्वत आहे. तुझ्या एका चांगल्या कृतीमुळे कुणाच्या जीवनात आनंद आला तर मी तिथेच प्रकट होतो. म्हणून लोकांमध्ये देव शोधू नको, त्यांच्या चांगल्या कृतीत शोध, कारण मी तिथेच असतो. लोक म्हणतात जर स्वार्थी आहे तर मी म्हणतो स्वार्थ जगात नाही, तो मनात आहे. आणि मन निर्मळ ठेवलंस की जग चांगलं दिसतं. म्हणून कोणावर संशय करू नको, कोणाचा वाईट बघू नको आणि बोलणं हे प्रेमाने कर, कारण जिभेला आड नसतं पण ती हृदय मोडू शकते. म्हणून शब्द जपून वापर आणि बोलताना मन स्वच्छ ठेव, कारण शब्दात देव असतो. आणि जेव्हा तू सत्य बोलतोस तेव्हा माझं नाम त्या शब्दात झंकारतं. म्हणून मी सांगतो बाळा, आयुष्य जगण्यासाठी धर्म लागतो, पण आयुष्य सुंदर बनवण्यासाठी प्रेम लागतं. आणि प्रेम म्हणजे भक्ती आहे. भक्ती म्हणजे नतमस्तक होणं नाही, तर विनम्र होणं आहे. तू जोपर्यंत विनम्र आहेस तोपर्यंत मी तुझ्या सोबत आहे. म्हणून अहंकार सोड आणि नम्रता ठेव, कारण नम्रतेच्या सावलीतच माझी कृपा आहे आणि ती कृपा तेव्हाच नक्कीच फुलत असते, एवढं लक्षात ठेव. स्मरण करताच समोर येतात तेच आपले स्वामी समर्थ आहेत. संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावून येतात ना ते स्वामी, आणि जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ना ते स्वामी, आणि जे सुख दुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी समर्थ आहेत. म्हणून आपण स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहायचे आहे. मित्रांनो, तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करा, तुम्हाला सर्व काही अनुभव नक्कीच येईल. म्हणून सुखात, समाधानात आणि निरोगात ठेवा असं फक्त आपण स्वामींना सांगायचं आहे आणि त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करायची आहे. कोणाला मनासारखे हे जगता येत नसते. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म आहे. आणि मनात चांगल्या विचारांमुळे चांगल्या इच्छा निर्माण होतात आणि चांगल्या इच्छा म्हणजे ज्या मनाला फक्त समाधानात देतात आणि त्यांचा दुष्परिणाम नसतोच. मग अशा सर्व इच्छा पूर्तीचा मार्ग म्हणजे अध्यात्म आहे. आणि मनाची तगमग थांबवण्याचे अध्यात्म हे मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाचा खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन आहे. आणि प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता काळजी आहेच आणि ती दूर करण्याचे शास्त्र अध्यात्मात आहे आणि संपूर्ण अध्यात्म हे नामात आहे. म्हणून नामजप तुम्ही नक्कीच केला पाहिजे. माणसाची श्रीमंती, शिक्षण किंवा देह हा बघून त्याची किंमत ठरवता येत नाही. म्हणून म्हटलं की माणुसकी आलीच आणि ती त्याचा विचारावर ठरत असते. म्हणून जे आकर्षित करतं ते सुंदर असतं, पण सुंदर असतं ते उत्तम असतंच असं होत नसतं. म्हणून जसं सर्व गोष्टींना सौंदर्य असतं तसं विचारांना सुद्धा सौंदर्य असतं आणि ते सर्वांहून सुंदर असतं आणि हे फक्त आपण मनात जपलं पाहिजे. म्हणून स्वतःसाठी जगतात ते आनंदाने जगतात, दुसऱ्यांपेक्षा मोठं होण्यासाठी जगतात आणि ते काळजीत जगतात आणि आपली तुलना कोणाशीच न करता जगण्यासाठी विशेष कष्ट अथवा अन्य काही करावं लागत नाही. आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार करून आपली प्रगती कायम ठेवण्यासाठी जमेल तो प्रयत्न करीत राहणे आणि हे तर अनिवार्य आहे. म्हणून पण आपण जर आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण होतील एवढी कमाई आनंदाने जगण्यासाठी पुरेशी असते आणि त्यासाठी आणि त्यापेक्षा जास्त कमाईचा प्रयत्न म्हणजे मनाची शांतता संपवण्याचा मार्ग असतो. म्हणून संपत्ती हे चिंतेचं कारण असतं आणि तृप्त मन हे समाधानाचे कारण म्हणून नक्कीच असतं. म्हणून सर्वांच्या भल्यासाठी काहींचं नुकसान अनिवार्य असतं. मग जेव्हा काहींना ते मान्य नसतं ना तेव्हा सर्वांचेच नुकसान होत असतं. म्हणून त्या काहींची योग्य ती नुकसान भरपाई करूनही ते राजी नसतात. तेव्हा ते सामाजिक बांधिलकी विसरलेले असतात. पण प्रत्येकजण हा परस्परांच्या सहकार्याशिवाय स्वतःचं जीवन जगू शकत नाही याची जाणीव त्या काहींना असल्याशिवाय हवी आणि ती असल्याशिवाय त्यांना कळणारही नाही. म्हणून कारण तोच आपला मानवधर्म आहे आणि आपण मिळून मिसळून नक्कीच राहिलं पाहिजे. खरा माणूस अज्ञानाची फसवणूक करीत नसतो, त्याच्या क्षमतेनुसार तो त्याची मदतच करतो. म्हणून मदतीचं खोटं आश्वासन देत नसतो आणि जे बोलतो ते खरं बोलतो आणि करता येईल तेवढेच बोलतो. म्हणून खोटा माणूस फक्त अज्ञान लोकांनाच फसवतो, कारण सज्ञान माणसांना तो फसवू शकत नसतो आणि मग लोकांना देण्यासारखे त्यांच्याकडे काहीच नसते आणि लोकांकडून घेण्यासाठीच तो त्याच्याशी लगड करीत असतो. म्हणून भरपूर काही देण्याच्या गोष्टी बोलत असतो. म्हणून अज्ञान आणि गरीब माणूस कोणाला काहीच देऊ शकत नाही, पण आपलं मत नक्कीच देऊ शकतो की जे अनमोल आहे. म्हणून अगदी याच गोष्टीचा फायदा खोटे राजकारणी लोक घेतात आणि अज्ञानाच्या जीवावर सत्तेवर बसतात व सुज्ञपण खऱ्या लोकांना हे जमत नसते, कारण ते खरेच असतात. आणि म्हणून मग वास्तवात शहाणे कमी असतात पण अज्ञान मात्र अनगिनत असतात आणि हे भ्रष्टाचारी राजकारणी चांगले जाणतात आणि म्हणून ते आपल्यासोबत असं करत असतात. आणि तसेच आपले लोकसुद्धा आपल्या सोबत असतात आणि त्या लोकांना तुम्ही दूर नक्कीच ठेवलं पाहिजे. म्हणून सुंदर शब्दप्रयोग करा आणि आपलं आयुष्य अगदी चांगल्या रीतीने जगा आणि प्रत्येकाशी चांगल्या मनापासून बोला आणि मनापासून सगळ्यांना जीव लावा. तुम्हाला ही सगळी लोक जीव लावतील आणि भरपूर तुम्ही पुढे जाल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्यायाचा सामना बलपूर्वक प्रतिकार करून करता येत नाही. हा मार्ग मानसिक त्रासाचा आणि अधोगतीचा असतो. म्हणून नैतिक मार्गातून स्वतःच्या सर्वांगीण विकास करणे, ज्ञान वाढवून अहंकारावर मात करणे आणि सहनशीलता बाळगून मन प्रसन्न ठेवणे आणि आपल्या माणुसकीचा जतन करणे हेच अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याचा योग्य मार्ग आहे आणि हा मार्ग तुम्ही नक्कीच अवलंबला पाहिजे. म्हणून केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधी तुम्ही विसरायची नसतात आणि त्या माणसांना जपून ठेवायचं असतं. म्हणून जीवनामध्ये लोक तुमच्याबद्दल कधीही चांगली नसतील, कारण वेळ चांगली असेल तर माणूस नक्कीच चांगला असतो, पण वेळ वाईट असेल ना तर माणूस वाईट असतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, समोरून प्रत्येकाला चांगला सल्ला तुम्ही दिला पाहिजे आणि कधीच वाईट बोललं नाही पाहिजे. लपवणारे आणि फसवणारे खूप भेटतील, पण गरज नसताना आठवण काढणारे खूप कमी भेटतील. म्हणून अशा लोकांना तुम्ही कधी गमावू नका आणि त्यांना नक्कीच तुम्ही जपून ठेवा. स्वामी म्हणतात, कुणाचं चांगलं करता नाही आलं तरी चालेल, पण कुणाचं वाईट कधी करू नका. कारण एखादा कर्माचा फेरा फिरला ना तर भल्या भल्यांना तो चुकत नसतो आणि त्याची कर्म तो फेडत असतो. म्हणून स्वामी कायम म्हणत असतात, प्रत्येकाला सांगत बसू नका आपण कसे आहोत, कारण आपण प्रत्येकासाठी चांगले नसतो आणि जे आपल्याला ओळखतात त्यांना सांगण्याची गरज लागत नाही, हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. म्हणून ज्यांनी अडचणी बघितल्या नाहीत त्यांच्या आयुष्यात त्यांना कधीच आपल्या ताकदीचा अंदाज कधी लागणार नाही आणि त्यांची ताकद खूप आहे हे त्यांना कधीच स्मरणही होणार नाही. म्हणून स्वतःला जगाच्या नजरेतून कधी बघू नका, कारण जगाला तुमच्यातल्या शंभर चांगल्या गोष्टींपेक्षा एक चुकीची गोष्ट खूप मोठी वाटत असते आणि तीच ते धरून बसत असतात. म्हणून फक्त आपल्या मनाप्रमाणे आपलं आयुष्य आपण जगावं. कोणाची परिस्थिती बघून कोणाची इज्जत काढू नका, कारण वेळेत इतकी ताकद आहे की कोळशाला पण तो हिरा बनवू शकतो. म्हणून आयुष्यात तुम्हाला प्रत्येकजण त्रास देईल, पण जो या त्रासाचा औषध ठरेल त्याची साथ कधी सोडू नका आणि त्या व्यक्तीला पूर्ण ठेवा. म्हणून जर तुम्ही दुसऱ्यांच्या दुःखावर हसत असाल तर तुमच्यातली माणुसकी संपली आहे असं आपण समजू शकतो. म्हणून स्वामी म्हणतात, सर्वात मोठं यश सर्वात मोठ्या निराशेनंतर मिळतं. म्हणून त्या निराशेला तुम्ही पार करायला तयार राहा. आणि माणूस चुकीचा पुतळा आहे, त्याला चूक सुधारण्यासाठी संधी दिलीच पाहिजे आणि चूक सुधारणार तो माणूसच असतो. म्हणून जिभेला हाड नाहीये, पण हृदय मोडण्याइतकी तर नक्कीच मजबूत ती जीभ असते. पण त्यामुळे आपले शब्द नेहमी सांभाळून वापरा आणि सांभाळून दुसऱ्यांना बोलत चला. आयुष्यात प्रत्येक गोष्ट बदलत असते, मग ती वेळ असो व एखाद्याचं मन असो, हे शेवटी बदलतंच आणि त्याला तुम्हाला सामोरे नक्कीच जावं लागणार आहे. म्हणून जिथे चुकतं तिथं खरं बोलायची हिंमत ठेवा आणि जगाला नाही पण मनाला नक्कीच तुम्हाला समाधान वाटेल आणि तुम्हाला ते सुख प्राप्त होईल. म्हणून आयुष्यात पुन्हा एकदा सुरुवात करायला कधी घाबरू नका, कारण ही सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून नक्कीच असेल आणि अनुभव तुम्हाला भरपूर आलेले आहेत. म्हणून आयुष्यात तुम्ही कोणासाठी कितीही काही करा, शेवटी तुमच्याकडे निराशा येते आणि ती निराशेत तुम्ही सामना करत असता रडायचं तर स्वामींसमोर रडा आणि बाकी कोणासमोर रडू नका आयुष्यात, कारण स्वामी समर्थ नाही आहेत जितकी या जगात माणसं स्वार्थी आहेत. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही स्वामींच्या चरणी विलीन होऊन जा आणि स्वामींना तुम्ही साक्षात दंडवत घाला आणि म्हणा, स्वामी तुमच्या चरणाशी मला जागा द्या आणि म्हणा मी तुमचा आणि तुम्ही माझे आणि आजपासून मी ठरवलंय. असं जर तुम्ही स्वामींना सांगितलं तर स्वामी तुम्हाला नक्कीच आपल्या झोळीत घेतील आणि आपल्या काखेत घेतील आणि बोलतील, बाळा तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुला सर्व काही देईन. बाळा, लोक तुला चुकीचं समजतील, पण सत्य नेहमी आपल्या बाजूने असतं आणि सत्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून काही झालं तरी खोटं बोलू नको, कारण खोटं बोलणं म्हणजे माझ्याशी फसवणूक करणं आहे आणि मी कधीही फसवणूक सहन करत नाही. म्हणून सत्यावर राहा, सत्यावर चाल, कारण सत्य म्हणजे माझा श्वास आहे आणि तू तो श्वास घेत राहिलास की मी नेहमी तुझ्यात राहीन. आणि आयुष्यात नाती टिकवायची असतील तर अपेक्षा कमी आणि समज जास्त ठेव, कारण नाती ही शब्दांवर नाही तर समजुतीवर चालतात. तू जितकं समजशील तितकंच प्रेम वाढेल आणि जितक्या अपेक्षा ठेवशील तितकाच त्रास वाढेल. म्हणून अपेक्षा कमी ठेव, कारण प्रत्येक माणूस आपल्या मर्यादेनुसार जगतो. म्हणून दुसऱ्यांकडून स्वतःसारखं वागणं अपेक्षू नको, कारण प्रत्येकाचं मन वेगळं असतं आणि ज्याने तुझं मन दुखावलं त्याला एक दिवस त्याचं भान येणारच. म्हणून तू शांत राहा आणि माझ्यावर सोड, कारण मी न्याय देतो तो सर्वोच्च न्याय असतो बाळा. आणि तुला वाटतं मी शांत आहे, पण मी पाहतो सगळं काही आणि योग्य वेळेवर सगळ्यांना त्यांच्या कर्मानुसार उत्तर देतो. म्हणूनच तू फक्त चांगलं करत राहा आणि इतरांचं वाईट मला सोपवून दे, कारण जे माझ्याकडे देतोस त्याचं ओझं मी स्वतः घेतो, पण जे स्वतःवर ठेवतोस त्याचं ओझं तुझं मन पेलत नाही. म्हणून चिंता माझ्याकडे दे आणि मन शांत ठेव. जेव्हा मन शांत असतं तेव्हा मी त्यात प्रकट होतो. म्हणून मनात राग ठेवू नको. राग म्हणजे अंधार आहे आणि प्रेम म्हणजे प्रकाश आहे आणि मी फक्त प्रकाशात राहतो. म्हणून प्रेमात राहा आणि माझं नाम घ्या, कारण नाम हे मनाचं औषध आहे. आणि जेव्हा मन थकलेलं असेल, दुखलेलं असेल, रडलं असेल तेव्हा फक्त माझं नाम घ्या. मी येतो आणि ते सगळं शांत करतो. बाळा, कोणावर विश्वास ठेवायचा हे ठरवणं अवघड असतं, पण स्वतःवर विश्वास ठेवला की सगळं सोपं होतं. म्हणून प्रथम स्वतःवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यातच आहे. तू स्वतःवर विश्वास ठेवशील म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवतोयस असं समज आणि मी तुझं मन पाहतो. आणि जेव्हा तुझं मन स्वच्छ असतं तेव्हा माझा आशीर्वाद तुझ्या भोवती प्रकाशासारखा फिरत असतो. म्हणून नकारात्मक विचारांपासून दूर राहा, कारण विचार जसे तसेच तुझं आयुष्य घडतं. म्हणून चांगला विचार कर, चांगलं बोल आणि चांगलं कर, कारण प्रत्येक विचार एक बीज आहे आणि त्याचं फळ तुलाच खावं लागतं. म्हणून प्रेमाचं बीज पेर आणि द्वेषाचं बीज फेकून दे, कारण द्वेषाचं झाड सावली देत नाहीत, पण प्रेमाचं झाड अनंत दुःख देतं. म्हणून प्रेम जप आणि मनात करुणा ठेव, कारण करुणा म्हणजेच देवाचं रूप आहे. आणि जेव्हा तू दुसऱ्याच्या दुःखात सामील होतोस तेव्हा आज मी तिथे येतो आणि तुझ्या पाठीशी उभा राहतो. म्हणून प्रेम, करुणा आणि क्षमा हे तीन रत्न तुला मिळाले तर तू खरा भक्त आहेस, कारण भक्ती म्हणजे हातात जोडणं नाही तर मन जोडणं आहे. म्हणून मन जोड आणि माझं नाम घ्या, कारण नामाशिवाय मी दूर आहे, पण नामाने मी तुझ्यात आहे. बाळा, लोक तुला विसरतील पण मी नाही विसरणार. तू माझं नाव घेत राहा आणि मी तुझं रक्षण करत राहीन, हेच माझं वचन आहे. आणि जेव्हा वेळ वाईट असेल तेव्हा माझ्याकडे पळून ये, कारण मी तुझ्या वाईट काळाचं कवच आहे आणि मी तुझ्या वेदनेत सहभागी होतो आणि तुला ताकद देतो. म्हणून तुला कोणावर राग आला असेल तरी स्वतःला शांत ठेव, कारण संयम ठेवणारा माणूस मला प्रिय असतो. रागानं जिंकणं तात्पुरतं असतं, पण संयमाने जिंकणं कायमचं असतं. म्हणून जिंकायचं असेल तर शांततेनं जिंक, कारण मी त्या शांततेत आहे आणि तीच माझी ओळख आहे. बाळा, क्षमा कर पण विसरू नको, कारण विसरणं म्हणजे अनुभव गमावणं आहे, पण क्षमा म्हणजे मनाचं शुद्धीकरण आहे. म्हणून शुद्ध राहा, निर्मळ राहा, कारण मी निर्मळ मनात राहतो. आणि मी नेहमी म्हणतो, तू दुसऱ्याला दुखावतोस तेव्हा तू मला दुखावतोस, म्हणून दुसऱ्याशी तसं वाग जसं माझ्याशी वागतोस, कारण मी प्रत्येकात आहे आणि तू प्रत्येकात मला बघायला शिकलास की तू खरा भक्त बनतोस आणि तुझी भक्ती खरी बनते, हे मात्र नीट लक्षात ठेव. आणि ह्या स्वामींचा संपूर्ण संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर मनापासून आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या आवडत्या मित्रांसोबत हा व्हिडिओ पुढे शेअर नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन गोड आणि चांगल्या संदेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.